पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली यांच्या वतीने गगन बावडा येथे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला उद्घाटन समारंभाचं उद्घाटन माननीय श्री बी जी गोरे तहसीलदार मान्य श्री जे एस भगत राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख पोलीस मित्र संघटना तसेच माननीय श्री ज्ञानदेव बापू सहाय्यक निरीक्षक गगनबावडा पोलीस स्टेशन तसेच माननीय श्री जानदेव बापू सहाय्यक निरीक्षक गगनबावडा पोलीस स्टेशन यांच्या हस्ते करण्यात आलं प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सरिता दीपक पाटील सरपंच ग्रामपंचायत निवडे माननीय सौ मेघाप्रकाश कांबळे उपसरपंच निवडे माननीय श्री दगडू बापू भोसले सरपंच व चरमन सेवा सोसायटी माननीय सौ संगीता दादू पाटील समिती सदस्य ग्रामपंचायत आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री विजय ठाकूर सहाय्यक उपनिरीक्षक गगन बावडा पोलीस माननीय श्री पांडुरंग लक्ष्मण हातेकर उपाध्यक्ष सांगली जिल्हा पोलीस मित्र संघटना माननीय सौ सुरेखा चव्हाण उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा माननीय सौ अप्पासाहेब नाईक जनसंपर्क प्रमुख कोल्हापूर जिल्हा रेखा, रेखा बसगोंडा पाटील निरीक्षक महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा तसेच माननीय श्री शिवाजी शंकर कांबळे सचिव संघटना गगन बावडा यांची उपस्थिती होती कार्यक्रमाचं आयोजन माननीय सौ रेश्मा राजेश चिटणीस जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी पोलीस मित्र संघटना कोल्हापूर व पन्हाळा तालुका पदाधिकारी व इतर पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रम स्थळ म्हणून समग्र ग्रामपंचायत निवडे निश्चित करण्यात आला सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर वाघवे तालुका पन्हाळा जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि ऑन करा मित्रांनो विसरू नका